नमस्कार मित्रांनो, Star Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत परीक्षेला आलेले महत्त्वाच्या म्हणी 100 म्हणी बघणार आहोत. 50 म्हणीचा व्हिडिओ आधी घेतलेला आहे. आता उरलेले 50 म्हणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या म्हणींचा तुम्हाला येणाऱ्या आगामी परीक्षेत नक्कीच फायदा होणार. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्यांनी पहिला व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी पहिला व्हिडिओ सुद्धा बघू शकता चॅनलवर जाऊन. तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. बघा, योग्य पर्याय निवडून खालील म्हण पूर्ण करा. आजा मेला नी इथे रिकामी जागा आहे झाला, तर काय आजा मेला नी नातू झाला. अतिशय सोपी म्हण आहे, सर्वांना माहित आहे. ठीक आहे, हे सर्व प्रश्न वारंवार परीक्षेला आलेले आहे, तर म्हणून व्हिडिओ स्किप नका करू, एकदा बघून घ्या. अंगापेक्षा बोंगा जड या म्हणीचा नेमका अर्थ काय आहे? तर बघा, आहे त्या परिस्थितीपेक्षा जास्त मोठेपणा मिळवणे. आहे त्या परिस्थितीपेक्षा जास्त मोठेपणा मिळवणे. आपण आपल्या लोकल भाषेमध्ये काय म्हणतो? शान बादशाची दुकान फुटाण्याचे. तसेच त्यालाच अंगापेक्षा बोंगा जड म्हणतात. आहे त्या परिस्थितीपेक्षा जास्त मोठेपणा मिळवणे. क्वेश्चन नंबर 53 आहे, साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा काय अर्थ आहे? तर सांगा. तर बघा, याच्यासाठी येणार जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो. जो चांगली इच्छा करतो त्याला चांगला लाभ होतो, त्यालाच म्हणतात साखरेचे खाणार त्याला देव देणार. क्वेश्चन नंबर 54 आहे, आखाड्याच्या मैदानात पहिलवानाची किंमत. आखाड्याच्या मैदानात पहिलवानाची किंमत याच्यासाठी काय येणार? तर बघा, याच्यासाठी येणार माणसाला योग्य ठिकाणीच किंमत मिळते. माणसाला योग्य ठिकाणीच किंमत मिळते. क्वेश्चन नंबर 55 आहे, आजा मेला नी झाला, तर काय येते? आजा मेला नी नातू झाला. बघा कसे प्रश्न रिपीट होत आहे. बोंगा जड आहे त्या परिस्थितीपेक्षा जास्त मोठेपणा मिळवणे. क्वेश्चन नंबर 57 आहे, भीक नको पण कुत्र्यावर ह्या म्हणीचा अर्थ कोणता आहे? तर याच्यासाठी काय येणार? मदत नको करू पण आमच्या कामात अडचणी सुद्धा नको आणा. मदत नका करू पण आमच्या कामात अडचणी सुद्धा नको आणा, यालाच म्हणतात भीक नको पण कुत्रे आवर.
क्वेश्चन नंबर 58 आहे, दीड हरकुंडात पिवळी. दीड हरकुंडात पिवळी या म्हणीचा नेमका अर्थ काय आहे ना, त्याच्यासाठी येणार थोड्याशा यशाने हुरळून जाणे. थोड्याशा यशाने हुरळून जाणे याच्यासाठी काय आहे ना, दीड हरकुंडात पिवळी. प्रत्येक म्हणीचा अर्थ जाणून घ्या. गरज सरो काय येथे समोर? गरज सरो वैद्य मरो. गरज सरो वैद्य मरो. क्वेश्चन नंबर 60 आहे, असंगाची संग प्राणाशी गाठ या म्हणीचा काय अर्थ येणार? तर बघा, असंगाची संग प्राणाशी गाठ याच्यासाठी काय येणार? दुर्जन माणसाची संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. दुर्जन माणसाची संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो, त्यालाच म्हणतात असंगाची संग प्राणाशी गाठ. क्वेश्चन नंबर 61 आहे, द्यावयाचे अगदी थोडे आणि त्या बदल्यात भरपूर काम करून घेणे, ते याच्यासाठी काय आहे ना, पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा. पै दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा यालाच म्हणतात द्यावयाचे अगदी थोडे आणि त्या बदल्यात भरपूर काम करून घेणे. समजलं? क्वेश्चन नंबर 62 आहे, बळी तो कान पिढी काय येणार? बघा, याच्यासाठी येणार ज्याच्या अंगात सामर्थ्य तो इतरांवर अंमल गाजवतो. ज्याच्या अंगात सामर्थ्य तो इतरांवर अंमल गाजवतो, त्यालाच म्हणतात बळी तो कान पिढी. चार्ल्स डार्विनचा सुद्धा सिद्धांत आहे. काय म्हणतात ते? जो सक्षम असेल तो जगेल, जो सक्षम असेल तो जगेल, त्यालाच ही म्हण लागू पडते, बळी तो कान पिढी. क्वेश्चन नंबर 63 आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी म्हणजे आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे. आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे यालाच म्हणतात ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. क्वेश्चन नंबर 64 आहे, नावडतीचे मीठ अळणी. नावडतीचे मीठ अळणी म्हणजे नावडती सुनबाई किती सुगरण असली तरी सासूबाईला तिचा स्वयंपाक रुचकर वाटत नाही. बघा, एखादी व्यक्ती आपल्याला आवडतच नाही तर त्याने किती काही चांगले काम केले तरी तो आपल्याला त्याचे काम आवडत नाही, चांगले केले तरी तो आवडत नाही, त्यालाच म्हणतात नावडतीचे मीठ आळणी. क्वेश्चन नंबर 65 आहे, चोर सोडून संन्याशाला सुळी देणे. चोर सोडून संन्यासाला सुळी देणे म्हणजे खऱ्या अपराध्याला सोडून निरपराध्याला शिक्षा करणे. खऱ्या अपराध्याला सोडून निरपराध्याला शिक्षा करण्यालाच म्हणतात चोर सोडून संन्याशाला सुळी देणे. क्वेश्चन नंबर 66 आहे, राधिकाला नृत्य करणे जमेना तेव्हा तिने नृत्य शिक्षक चांगले शिकवत नाहीत म्हणून नृत्याचा वर्ग बंद केला. बघा, शिक्षक कितीही चांगला शिकवत होता पण विद्यार्थ्याला जमलेच नाही, तर मग त्याने काय केले? नाचता येईना अंगण वाकडे, आपले दोष दुसऱ्याला दिले, शिक्षकाला दिले. नाचता येईना अंगण वाकडे यालाच म्हणतात राधिका नृत्य करणे जमेना तेव्हा तिने नृत्य शिक्षक चांगले शिकवत नाहीत म्हणून नृत्याचा वर्ग बंद केला. यालाच म्हणतात नाचता येईना अंगण वाकडे. फुकटच्या म्हशीमाग विकतचं रेडकू. फुकटच्या म्हशीमाग विकतचं रेडकू याच्यासाठी काय आहे ना? मोफत मिळणारी वस्तू उपयोगात आणण्यासाठी आपणास न झेपणारा खर्च करणे. मोफत न मिळणारी वस्तू उपयोग आणण्यासाठी आपणास न झेपणारा खर्च करणे. एखादी गोष्ट मोफत आहे आणि त्याच्यासाठी आपण न झेपणारा खर्च करत आहोत, त्यालाच म्हणतात फुकटच्या म्हशीमाग विकतचं रेडकू. क्वेश्चन नंबर 68 आहे, काय म्हणते? हात टेकणे. तर बघा याच्यासाठी काय आहे ना? अनेक वेळा सांगूनही मुले ऐकत नाही हे पाहून मुलांपुढे पालक हात टेकतात. काय येणार? ऑप्शन नंबर 4. अनेक वेळा सांगूनही मुले ऐकत नाही हे पाहून मुलापुढे पालक हात टेकतात, त्यालाच म्हणतात हात टेकणे. अर्थावरून मन ओळखा. कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच. काय येणार याच्यासाठी? पडसाला पाने तीनच, घरोघरी मातीच्या चुली. पडसाला पाने तीनच, कुठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच. क्वेश्चन नंबर 70 आहे, दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे. दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे याला म्हणतात इकडे आड तिकडे विहीर, इकडे आड तिकडे विहीर. बघा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तेथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहीत पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. बघा विद्यार्थ्यांनो, हे सर्व प्रश्न परीक्षेला आलेले आहे. जर तुमच्याकडून चांगला प्रतिसाद मिळाला तर मी असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार. या प्रश्नांचा तुम्हाला प्रत्येक परीक्षेसाठी उपयोग होणार आहे, तर एकूण एक मन चांगली करून ठेवा. नावडतीचे मीठ अळणी. नावडतीचे मीठ अळणी म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला आवडत नसेल तर तिची कोणतीच गोष्ट चांगली असली तरी ती आपल्याला आवडत नाही. एखादी व्यक्ती आपल्याला आवडत नसेल तर तिने किती काही चांगली गोष्ट केली असली तरी ती आपल्याला आवडते का? नाही आवडत. त्यालाच म्हणतात नावडतीचे मीठ अळणी.
क्वेश्चन नंबर 72 आहे, पय दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा. बघा अगोदरच झालाय, तर याच्यासाठी काय ना, थोड्या मोबदल्यात काम चोपून करून घेणे. थोड्याशा मोबदल्यात भरपूर काम करून घेणे, त्याला म्हणतात पय दक्षिणा लक्ष प्रदक्षिणा. खान तशी माती, म्हणीचा वाक्यात उपयोग करा. खान तशी माती, तरच ते चांगले मुलांनी. हा, क्वेश्चन 4 येणार. गायकाच्या मुलाला उत्तम गाताना पाहून लोक म्हणाले शेवटी खान तशी माती. गायकाच्या मुलाला उत्तम गाताना पाहून लोक म्हणाले शेवटी खान तशी माती. तर काय येणार? खान तशी माती. Option 4 is the right answer. Question number 74 आहे, नाचता येईना अंगण वाकडे. बघा पुन्हा रिपीट झालाय, तर काय येणार याच्यासाठी? आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्याला नाव ठेवणे. आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्याला नाव ठेवणे, त्याला म्हणतात नाचता येईना अंगण वाकडे. अति तेथे माती, काय येणार? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक चांगला नसतो. हा, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो, त्याला म्हणतात अति तेथे माती. क्वेश्चन नंबर 76 आहे, जीव मुठीत घेऊन जगणाऱ्या दामूवर जेव्हा ब्रह्मांड कोसळले तेव्हा त्याला कळून चुकले. काय कळून चुकले? जीव मुठीत घेऊन जगणाऱ्या दामूवर जेव्हा ब्रह्मांड कोसळले तेव्हा त्याला कळून चुकले. त्याला पुढील वाक्यातील मन ओळखा. तर याच्यासाठी काय येईल? भीत्यासाठी ब्रह्म राक्षस, जो अतिशय भित्रा असतो, त्याच्या मागे संकट येतात, त्याला म्हणतात भित्यापाठी ब्रह्म राक्षस. क्वेश्चन नंबर 77 आहे, ढेकून मारायला तलवार नको. ढेकून मारायला तलवार नको, याच्यासाठी काय येणार? किरकोळ कामासाठी मोठ्या तयारीची आवश्यकता नसते. किरकोळ कामासाठी मोठ्या तयारीची आवश्यकता नसते, यालाच म्हणतात ढेकून मारायला तलवार नको. क्वेश्चन नंबर 78 आहे, तहान लागल्यावर विहीर खोदणे. तर याच्यासाठी येणार राजेश परीक्षेचे वेळापत्रक हातात आल्यावर अभ्यासाला सुरुवात करतो. राजेश परीक्षेचे वेळापत्रक हातात आल्यावर अभ्यासाला सुरुवात करतो, यालाच म्हणतात तहान लागल्यावर विहीर खोदणे. क्वेश्चन नंबर 79 आहे, मुलगा भारतीय प्रशासन सेवेत अधिकारी झालेला पाहून मोलमजुरी करणाऱ्या आईला अत्यानंद झाला. तर याच्यासाठी काय येणार? आबाळ ठेंगणे झाले म्हणजे अतिशय आनंद झाला. आबाळ ठेंगणे झाले म्हणजे अतिशय आनंद झाला. मुलगा त्या भारतीय सेवेत अधिकारी झालेला पाहून मोलमजूर करण्याला आईला अत्यानंद झाला म्हणजे काय? आबाळ ठेंगणे झाले.
क्वेश्चन नंबर 80 आहे, निंदकाचे घर शेजारी असावे. याचे निंदकाचे घर असावे शेजारी म्हणजे दोष दाखवणाऱ्या व्यक्तीच्या सहवासात राहण्याने सुधारणा होते. दोष दाखवणाऱ्या व्यक्तीच्या सहवासात राहण्याने सुधारणा होते, म्हणून म्हणतात निंदकाचे घर असावे शेजारी. क्वेश्चन नंबर 81 आहे, ढवळ्या शेजारी पवडा बांधला. ढवळ्या शेजारी पवडा बांधला, वान नाही पण गुण लागला. ढवळ्या शेजारी पवडा बांधला, वान नाही पण गुण लागला. त्याच्यासाठी काय येणार? वाईट माणसाच्या संगतीने चांगला माणूसही बिघडतो. वाईट माणसाच्या संगतीने चांगला माणूसही बिघडतो. याच्यासाठी म्हण आहे ढवळ्या शेजारी पवडा बांधला, वान नाही पण गुण लागला. बघा, खालील म्हणीचा अर्थ ओळखा. 8 हात लाकूड 9 हात धलपी. 8 हात लाकूड 9 हात धलपी याच्यासाठी काय ना, त्याच्यासाठी येणार अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. 8 हात लाकूड 9 हात धलपी म्हणजे काय? अत्यंत मूर्खपणाची अतिशयोक्ती. क्वेश्चन नंबर 83 आहे, टाकीचे घाव सोसल्या वाचून देव पण येत नाही. तर याच्यासाठी आहे ना, श्रम केल्याशिवाय मोठेपणा प्राप्त होत नाही. श्रम केल्याशिवाय मोठेपणा प्राप्त होतो का? तर नाही. त्यालाच म्हणतात टाकीचे घाव सोसल्या वाचून देवपण येत नाही. क्वेश्चन नंबर 84 आहे, इकडे आड तिकडे विहीर. इकडे आड तिकडे विहीर म्हणजे दोन्हीकडून अडचणीत सापडणे. दोन्हीकडून अडचणीत सापडणे म्हणजे इकडे आड तिकडे विहीर. क्वेश्चन नंबर 85 आहे, ठकास महाठक या म्हणीचा अर्थ स्पष्ट करणारी म्हण ओळखा. म्हणजे याला म्हणतात शेरा सव्वा शेर. ठकास महाठक म्हणजे शेरा सव्वा शेर. क्वेश्चन नंबर 86 आहे, अंतरून पाहून पाय पसरावे म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवावा. आपल्या ऐपतीप्रमाणे खर्च ठेवा यालाच म्हणतात अंतरून पाहून पाय पसरावे. क्वेश्चन नंबर 87 आहे, बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा अचूक अर्थ खाली दिलेल्या पर्यायातून शोधा. म्हणजे अवनती होऊ लागली की सर्व बाजूंनी होते. अवनती होऊ लागली की सर्व बाजूंनी होते यालाच म्हणतात बुडत्याचा पाय खोलात. क्वेश्चन नंबर 88 आहे, खाली म्हणी व त्याचा अर्थ दिला आहे, त्यातील चुकीची जोडी निवडा. खान तशी माती, आई बापाप्रमाणे मुले बरोबर आहे. गर्वाचे घर खाली, गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येणे बरोबर आहे. गर्वाचे घर खाली म्हणजे गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येते. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे सर्व चुली एकसारख्या असतात हा याचा अर्थ नाही आहे.
गरजेल तो पडेल काय, बडबड करणाऱ्यांच्या हातून काही कार्य होत नाही, त्यालाच म्हणतात गरजेल तो पडेल काय. तर चुकीची कोणती म्हण आहे? घरोघरी मातीच्या चुली. क्वेश्चन नंबर 89 आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आश्रयदात्याची स्तुती करणे. आश्रयदात्याची स्तुती करणेच म्हणजे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. क्वेश्चन नंबर 90 आहे, पडसाला पाने तीनच या म्हणीचा अर्थ स्पष्ट करणारी म्हण शोधा. तीनच तो जीवन झाला माझं. एकाच माळेचे मणी, एकाच माळेचे. क्वेश्चन नंबर 91 आहे, गरज सरो वैद्य मरो या म्हणीचा काय अर्थ येणार? तर याच्यासाठी येणार आपले काम झाले की मदत करणाऱ्याला विसर पडणे. आपले काम झाले की मदत करणाऱ्याला विसर पडणे यालाच म्हणतात गरज सरो वैद्य मरो. बघा ही म्हण सुद्धा रिपीट झाली आहे, म्हणून PYQ करणे खूप महत्वाचे असते TCS आणि IBPS साठी. क्वेश्चन नंबर 92 आहे, आईची माया आणि पोर जाई वाया. आईची माया आणि पोर जाई वाया. आईने फार लाड केले तर मुलं बिघडतात. सॉरी, सुधारतोय का? आईने फार लाड केले तर मुलगा बिघडतो. आईने फार लाड केले तर मुलगा बिघडतो, यालाच म्हणतात आईची माया आणि पोर जाई वाया. क्वेश्चन नंबर 93 आहे, कर नाही त्याला डर कशाला. कर नाही त्याला डर कशाला. वाईट काम केले नसेल त्याला कशाची भीती वाटत नाही. वाईट काम केले नसेल त्याला कशाची भीती वाटत नाही. म्हणतात ना, कर नाही तर त्याला डर कशाला. क्वेश्चन नंबर 94 आहे, भीती पाठी ब्रह्मराक्ष. भित्रा माणसावरच संकटे कोसळतात, बरोबर आहे. चुकीची शोधायची आपला. नाचता येईना मन वाकडे. आपल्यातील उणेपणा झाकण्यासाठी दुसऱ्या वस्तूला नावे ठेवणे, बरोबर आहे. पाचमुखी परमेश्वर म्हणजे पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे. पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे म्हणजे पाचमुखी परमेश्वर, हे सुद्धा बरोबर आहे. पडसाला पाने तीनच, कुठेही गेले तरी पडसाच्या झाडाला तीनच पाने असतात, ही म्हण चुकीची आहे. क्वेश्चन नंबर 95 आहे, ऐकावे जनाचे करावे मनाचे या म्हणीचा अर्थ सांगा. तर बघा, सर्वांचा विचार घ्यावा पण आपणास योग्य वाटेल ते करावे. सर्वांचा विचार घ्यावा पण आपणास योग्य वाटेल ते करावे, यालाच म्हणतात ऐकावे जनाचे करावे मनाचे. क्वेश्चन नंबर 96 आहे, लंकेत सोन्याच्या विटा. लंकेत सोन्याच्या विटा यालाच काय म्हणतात? दुसऱ्याच्या वैभवाचा काही उपयोग नसणे. दुसऱ्याच्या वैभवाचा काही उपयोग नसते यालाच म्हणतात लंकेत सोन्याच्या विटा.
क्वेश्चन नंबर 97 आहे, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी. खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी. याच्यासाठी काय येणार? एखाद्या गोष्टीबद्दल खूप हट्ट करणे. एखाद्या गोष्टीबद्दल खूप हट्ट करणे म्हणजेच खाईल तर तुपाशी नाही तर उपाशी. एक मिनिट. क्वेश्चन नंबर 98 आहे, बळी तो कान पिढी. बळी तो कान पिढी याच्यासाठी काय आहे ना? ज्याच्या अंगात सामर्थ्य आहे तो इतरांवर अंमल गाजवतो. ज्याच्या अंगात सामर्थ्य आहे तो इतरांवर अंमल गाजवतो, यालाच म्हणतात बळी तो कान पिढी. एक मिनिट. क्वेश्चन नंबर 99 आहे, बुडत्याचा पाय खोलात. बुडत्याचा पाय खोलात काय म्हणतात त्याला? अवनती होऊ लागली की सर्व बाजूंनी होते. अवनती होऊ लागली की ती सर्व बाजूंनी होते, यालाच म्हणतात बुडत्याचा पाय खोलात. चालत्या गाडीला खीळ. चालत्या गाडीला खीळ याच्यासाठी येणार अडथळा येणे. सुरळीत चाललेल्या गोष्टीत अडथळा येणे. सुरळीत चाललेल्या गोष्टीत अडथळा येणे, अडथळा येणे म्हणजे चालत्या गाडीला खीळ. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. बघा आता या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आधीच झालेलं आहे. क्वेश्चन नंबर 103 आहे, घरोघरी मातीच्या चुली. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे कॉलनीच्या प्रत्येक घरातून सासू सुनेचा वाद नेहमीच ऐकू येतो, यालाच म्हणतात घरोघरी मातीच्या चुली. क्वेश्चन नंबर 10 पुन्हा रिपीट झाला, सॉरी. क्वेश्चन नंबर 105 आहे, प्रणवचे सेजलवर खूप प्रेम होते, मात्र नेमके काय झाले माहीत नाही. आता तिला प्रणवने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती आवडेनाशी झाली आहे. म्हणतात ना, नावडतीचे मीठ अळणी. प्रणवचे सेजलवर खूप प्रेम होते, मात्र नेमके काय झाले माहीत नाही. आता तिला प्रणवने कितीही चांगली गोष्ट केली तरी ती तिला आवडेनाशी झाली, त्यालाच म्हणतात आवडतीचे मीठ अळणी. क्वेश्चन नंबर 106 आहे, सामायिक घोडे पाण्या वाचून मेले. सामायिक घोडे पाण्या वाचून मेले याला काय म्हणतात? सर्वांची मालकी असलेल्या वस्तूची कोणीच काळजी घेत नाही. सार्वजनिक मालमत्तेची आपण काळजी घेतो का? नाही घेत. पण ती आपली स्वतःची पर्सनल गोष्ट असली तर आपण तिची किती काळजी घेतो, आहे का नाही? त्यालाच म्हणतात सामायिक घोडे पाण्या वाचून मेले. क्वेश्चन नंबर 107 आहे, आपल्याकडील थोड्याशा संपत्तीचे प्रदर्शन करणे यालाच म्हणतात कानात बुगडी गावात फुगडी. कानात बुगडी गावात फुगडी यालाच म्हणतात आपल्याकडील थोड्याशा संपत्तीचे प्रदर्शन करणे.
चार जणांची आई बाजेवर जीव जाई. जबाबदारी अनेकांची असेल तर काळजी कोणीच घेत नाही. जबाबदारी अनेकांची असेल तर काळजी कोणीच घेत नाही, यालाच म्हणतात चार जणांची आई बाजेवर जीव जाई. क्वेश्चन नंबर 109 आहे, खाल्ल्या घरचे वासे मोजणे. खाल्ल्या घरचे वासे मोजणे याला काय म्हणतात? उपकारकर्त्याचे अहित पाहणे. उपकारकर्त्याचे अहित पाहणे यालाच म्हणतात खाल्ल्या घरचे वासे मोजणे. चोरी काकडीची शिक्षा फाशीची. चोरी काकडीची शिक्षा फाशी याच्यासाठी येणार लहान गुन्ह्यासाठी मोठी शिक्षा देणे. लहान गुन्ह्यासाठी मोठी शिक्षा देणे यालाच म्हणतात चोरी काकडीची शिक्षा फाशीची. क्वेश्चन नंबर 110, आपल्याकडील थोड्याशा संपत्तीचे प्रदर्शन करणे यालाच म्हणतात कानात बुगडी गावात फुगडी. बघा हा प्रश्न झालेला आहे. चोरी काकडी शिक्षा फाशी हा सुद्धा झाला, याचा आन्सर कमेंट करा. दुष्काळात 13वा महिना याच्यासाठी काय येणार? आधीच संकटात अजूनच भर पडणे. आधीच संकटात अजूनच भर, आधीच्या संकटात अजूनच भर पडणे यालाच म्हणतात दुष्काळात 13वा महिना. बघा विद्यार्थ्यांनो, आजचे प्रश्न इथेच संपले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या, तेथे सर्व महत्त्वाचे अपडेट्स वेळोवेळी तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघत आहे ते मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहीत पडेल माझे विद्यार्थी माझा व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून बघतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.